विटा व परिसरातील मनसैनिक असलेल्या सुमित भोसले यांच्या निवासस्थानी गेल्या 4 वर्षापासून गणेशोत्सव अतिशय उत्साहात साजरा करण्यात येतो. गणपती बाप्पावर असीम श्रद्धा असलेले भोसले कुटुंबीय आहे. या ठिकाणची श्रींची मूर्ती विलोभनीय आहे. सजावट देखील अप्रतिम आहे. गणेशोत्सवाच्या कालावधीमध्ये नातेवाईक, मित्रमंडळी हे सगळे उपस्थित राहतात. संपूर्ण घरामध्ये अतिशय सुंदर वातावरण निर्माण होतं आणि त्यामुळे पुढील वर्षभर कार्य करण्यास ताकद मिळते असं यावेळेस सांगण्यात आलं. मनसेचे पालघर ठाणे अध्यक्ष श्री अविनाश जाधव, शहर अध्यक्ष रवींद्र मोरे यांच्यासह अनेक मान्यवरांनी या उत्सवाला भेट दिली आहे. गणपती बाप्पाच्या आराधनेमुळे नोकरीधंद्यात मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. त्यामुळे बाप्पावर असीम श्रद्धा असल्याचं सुमित भोसले सांगतात.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची काम.